चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात साखर पेरणी की जातीचा मुद्दा? वातावरण टाइट. शेट्टी, सरुडकर, माने यांच्यामध्येच फाईट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ऐनवेळी महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर यांच्या एंट्रीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचं गणित काहीसं विस्कळीत केलं. बहुरंगी लढत होत असली तरी आघाडीचे पाटील सरुडकर, स्वाभिमानीचे शेट्टी, महायुतीचे खासदार धैर्यशील माने यांच्यातच फाईट होणार आहे. गेल्या निवडणुकीत वंचितनं शेट्टींच्या विजयाचं गणित बिघडवलं, परंतु या निवडणुकीत तो फॅक्टर नाही. मात्र जातीचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. कोल्हापूरप्रमाणेच या मतदारसंघातही खासदार माने यांना पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी शेवटपर्यंत झगडावं लागलं. भाजपने या मतदारसंघावर दावा सांगितला होता. त्यात भाजपचे सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांनीही निवडणूक लढवण्याची घोषणा करून वादळ उठवून दिलं. त्यामुळे माने उमेदवारी अर्ज भरेपर्यंत त्यांच्या उमेदवारीबद्दल साशंकता व्यक्त झाली. दुसऱ्या बाजूला शेट्टी व महाविकास आघाडी यांच्यातील घोळही तसाच सुरू राहिला. सुरुवातीला सोबत या म्हणणाऱ्या शेट्टी यांना नंतर उद्धव सेनेनं मशाल हातात घेण्याची अट घातली. ती त्यांनी मान्य न केल्यानं उद्धव ठाकरे यांनी माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना रिंगणात उतरवून लढतीचं चित्रच बदलवून टाकलं. निवडणुकीत गाजत असलेले मुद्दे आहेत. खासदार माने यांनी निवडून आल्यानंतर मतदारसंघाकडे पाठ फिरवली आणि उद्धव सेनेची संगत सोडून शिंदे सेनेत प्रवेश केल्याचा मुद्दा प्रचारात जोरात आहे. या मतदारसंघात प्रथमच शाहूवाडी भागाला उमेदवारी मिळाल्याचा भावनिक मुद्दाही चर्चेत. स्वबळ शेट्टींची नाव पैल तरी नेणार का याची उत्सुकता. मतदारसंघातील हवा पाहता वंचितचा फॅक्टर यावेळी निष्फळ. निवडणुकीतील कळीचे मुद्दे आहेत. गट निवडणुकीत माने यांचा विजय इचलकरंजी शहरानंच निश्चित केला, परंतु गेल्या 5 वर्षात पाणी प्रश्न जैसे थे आहे. इचलकरंजीच्या अर्थकारणाचा कणा असलेल्या वस्त्रोद्योगाबाबत घोषणांचा पाऊस, परंतु प्रत्यक्षात काहीच पदरात नाही. पंचगंगा प्रदूषणाचे चटके या मतदारसंघाला जास्त बसतात, परंतु त्याबाबतीतही 5 वर्षात काही झालं नाही. शाहूवाडी पन्हाळा भागात औद्योगिक प्रकल्प नाही, तरुणांच्या हाताला रोजगार नाही. वाळवा शिराळ्यावर सरुडकरांची भिस्त. उद्धव ठाकरे यांनी ऐनवेळी सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली असली तरी हवा तयार केली आहे. त्यांचं शाहूवाडी होमपिच असून विश्वासराव नाईक साखर कारखान्यामुळं शिराळ्यात राबत आहे. आमदार जयंत पाटील यांची वाळव्यात ताकद असल्यानं या मतदारसंघावरच सरुडकरांची भिस्त आहे. कारखानदारांची साखर पेरणी निर्णायक. हातकणंगलेत 10 साखर कारखाने असून ही ताकद सरुडकर व धैर्यशील माने यांच्यात विभागणार आहे. शेवटच्या क्षणी अंदाज घेऊन साखर कारखानदार करणारी साखर पेरणीच निर्णायक ठरू शकते. मानेंसाठी मुख्यमंत्र्यांच्या जोडण्या उमेदवारीबाबत झालेल्या गोंधळामुळे मानेंना स्पर्धेत आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगलेत तळ ठोकून नाराजांची नाराजी दूर करत गेल्या वेळच्या विजयातील घटकांना सोबत घेण्याची खेळी खेळली आहे.
स्वबळ शेट्टींची नाव पैलतीरी नेणार का? राजू शेट्टी हे 2009ला रिडालोसकडून, 2019, 2014ला महायुती तर 2019ला महाविकास आघाडीसोबत लढले. पहिल्यांदाच ते स्वबळावर लढत आहेत. साखर कारखानदारांना अंगावर घेऊन शेतकऱ्यांना उच्चांकी ऊस दर दिल्याचा मुद्दा ते मांडतात. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.